Aawaz Maharashtracha.
Ghansoli Arjunwadi येथील 5 मजली अनधिकृत RCC इमारतीच्या चालू बांधकामावर सिडकोच्या अतिक्रमण विभागाने शुक्रवारी 20 डिसेंबर रोजी कारवाई करून पाचव्या माळ्याचे स्लॅब ब्रेकरने निष्कासित केले. या कारवाईनंतर 24 तासांचा अवधी उलटूनही न देता विकासकाने सिडको आणि महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे सर्व नियम धाब्यावर बसवून बांधकाम जैसे थे सुरू केले आहे. नवी मुंबई महापालिकेच्या घणसोली F विभागात तळवली हद्दीत घणसोली गावातील अर्जुनवाडी मीना हॉस्पिटल मागे असलेल्या सर्वे क्रमांक 135मध्ये मोनाशी कॉम्प्लेक्स इमारतीवर सिडकोच्या अतिक्रमण विभागाने शुक्रवारी कारवाई केली. त्यानंतर 24 तासांचा अवधी न उलटताच शनिवारी 21 डिसेंबर रोजी सकाळी निष्कासित करण्यात आलेल्या स्लॅबला लाकडी प्लायवूड ठोकून दुरुस्तीच्या कामाला सुरुवात केली आहे. या अनधिकृत इमारतीच्या विकासकाने सिडकोच्या अतिक्रमण विरोधी कारवाईला न जुमानता सर्व नियम धाब्यावर बसवून स्लॅब दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू केले आहे. सदरील भूखंडावर बांधकामधारकाने 300 चौरस मीटर क्षेत्रफळाचे 5 मजली अनधिकृत इमारतीचे पाचव्या माळ्याचे बांधकाम सुरू होते.
या प्रकरणी चालू बांधकाम जैसे थे स्थगित ठेवण्याचे सिडकोच्या वतीने नोव्हेंबर 2022मध्ये बांधकाम विकासकाला MRTP 54(1) अंतर्गत नोटीस बजावण्यात आली होती. असे असतानाही बांधकाम सुरूच ठेवल्याने अखेर सिडकोच्या अतिक्रमण विभागाने ब्रेकरच्या साहाय्याने कारवाई करून संपूर्ण RCC बांधकाम निष्कासित केले. संबंधित बांधकाम विकासकाने सिडकोच्या कारवाईला न जुमानता RCC बांधकाम जैसे थे पुन्हा सुरू केल्याचे आखोदेखा चित्र पाहावयास मिळते. आता मात्र पुन्हा कारवाई होणार की नाही असा सवाल उपस्थित झाला आहे. Aawaz Maharashtracha, Ghansoli, Navi Mumbai.
Navi Mumbai, Thane आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.